लागू का केलेला हो आणि झोनच्या बाहेर धमाल सर प्रशांत जगताप या हमारतीची कुस्ती संपली वेता शेळके पैलवान हमारतीवरील या ठिकाणी वरील कुस्तीला प्रारंभ होईल बघा रेड कास्ट मध्ये लढणारा आहे तो नांदेडचा शिवराज राक्ष आपण तयारी करून आखाड्याजवळ यायचा आहे आणि परत फोनच्या बाहेर आणि लढणार आहे तो पैलवान गेल्यामुळे पृथ्वीराज मुंबई पोलीस खाली बसून घ्या झालेली आहे फोनवर असणारे परिषद नेते आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांचा सन्मान केला जातोय राज्य कुस्तीगीर परिषदच्या वतीनं परत बॅटवर कुस्ती स्पर्धेसाठी आता बॅटवरील अंतिम फेरी होणार होती कुस्ती चालू आहे सरपंच म्हणून मंगेश डोंगरे आकाडा प्रमुख हनुमान जाधव सांगली आणि पंच्छा पंच्छा पंच सरपंच मातीवरील कुस्ती संपल्यानंतर लगेच मॅट वरील कुस्तीला प्रारंभ होणार आहे गणेश पाटील साईड पंच मॅट चेअरमन हॅलो प्रमुख हनुमान जाधव सर सर जरा इकडची कुस्ती चालू आहे तोर माईक महाराष्ट्र राज्य कुस्तीकर परिषद वतीनं देशाचे नेते आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांचा सन्मान इथे किल्ले झिरोणूक कुस्ती चालू आहे आणि परत झोनच्या बाहेर प्रशांत जगताप पैलवान गेल्यामुळे वेता शेळके पैलवानच्या ताब्यात एका गुणाची ता कमाई झाली आणि चार झिरोनो कुस्ती कुस्तीगार परिषद आणि देशाच्या आहे या आणि आठ शून्य कुस्ती चोलाय बॅक थ्रो मारलेला आहे वेताळ शेळके पैलवाना धन्यवाद पुढची गर्दी जरा कमी करा पुढची हो नऊ शून्य न कुस्ती चोलाय झोनच्या बाहेर प्रतिस्पर्धी गेल्यानंतर हो वेताळ शेळके सोलापूर इथे उपस्थित सर्व महाराष्ट्र आहे लढती मार्गामध्ये आपल्या हस्ते खाली ताब्राष्ट्र सर्व रिझल्ट खात्यांना शेळके हा महाराष्ट्र के स्त्री लढतीसाठी पात्र ठरलेला आहे आणि अंतिम फेरीत पोचलेला आहे सोलापूरचा वेताळ शेळके आणि